Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
कोपरगाव धामोरीत श्री संत शिरोमणी गोरोबा काका पुण्यतिथी उत्साहात साजरी. कोपरगाव तालुक्यातील धामोरी येथील श्री संत शिरोमणी गोरोबा काका मित्रमंडळाच्या संयुक्त विद्यमाने आज धामोरी येथे श्री संत शिरोमणी गोरोबा काका यांच्या सातशे आठव्या पुण्यतिथी मोठ्या उत्साहाने साजरी करण्यात आली. या पुण्यतिथी उत्साहानिमित्ताने सकाळी आठ ते दहा या वेळेत भव्य दिव्य पालखी प्रतिमा मिरवणूक सोहळ्याचे फटाक्यांच्या आतिषबाजी करत आयोजन करण्यात आले. यावेळी श्री संत शिरोमणी गोरोबा काका मंदिरापासून धामोरी बस स्टँड परिसर, श्री संत सावता महाराज मंदिर, श्री भैरवनाथ महाराज मंदिर, श्रीराम मंदिर, श्री खंडेराव महाराज मंदिर अशा विविध भागातून भव्य दिव्य अशी पालखी मिरवणूक काढण्यात आली होती. तसेच या कार्यक्रमाचे आयोजन प्रसंगी दहा ते बारा तीस या वेळेत वाणीभूषण हरिभक्त पारायण चेतनजी महाराज बोरसे मालेगावकर यांचे सुश्राव्य असे कीर्तन सोहळ्याचेही आयोजन करण्यात आले. तसेच महाप्रसादाचेही आयोजन करण्यात आले. यावेळी धामोरी व परिसरातील समाजबांधवांनीही मोठ्या प्रमाणावर उपस्थिती दर्शविली. या कार्यक्रमाचे आयोजन प्रसंगी धामोरी येथील श्री संत शिरोमणी गोरोबा काका मित्रमंडळ व धामोरी ग्रामस्थ व भजनी मंडळाचे मोठे सहकार्य लाभले. प्रतिनिधी नवनाथ उल्हारे, कोपरगाव.
नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Kranti News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.